ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या केबल कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणात 6 आरोपींपैकी 4 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या चारही आरोपींना पोलीस न्यायालयात हजर करणार आहेत. या प्रकरणावर पोलिसांनी बोलणं टाळलंय, मात्र या हल्ल्यामागे कोणीतरी असावे अशी दाट शक्यता व्यक्त केली जाते. कल्याण पूर्वेतील आमदार गणपत गायकवाड यांनी द्वारली येथील जागेच्या वादातून कल्याण पूर्वेचे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची घटना घडली. सध्या महेश गायकवाड आणि त्यांचा साथीदार राहुल पाटील यांच्यावर ठाणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर आमदार गायकवाड यांच्यासह 5 जणांना प्रथम पोलिसांनी अटक केली. त्यांना पहिल्या टप्प्यात 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली. सध्या आमदार गायकवाड यांच्यासह 5ही आरोपी तळोजा कारागृहात आहेत. आमदार गायकवाड यांच्या केबल कार्यालयाबाहेर एका कर्मचाऱ्याची बाईक उभी होती. या बाईकमध्ये चावी टाकली. कार्यालयातील एक व्यक्ती बाहेर आला. त्याने त्याला काय करतो असं विचारलं असता त्याला शिव्या घालण्यास सुरुवात केली. त्याने काही साथीदारांना बोलावून घेतलं. साथीदार एका महागड्या कारमधून आले. त्यांनी कार्यालयाची तोडफोड केली. या प्रकरणात पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. यापैकी तिघांना कार्यालयातील कर्मचाऱ्याने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. अटक आरोपींची नावे मयूर चव्हाण, व्यंकटेश कोणार, करण गुप्ता, स्वरूप सोरटे या चौघांची नावं आहेत. आधी सांगितलं गेलं की ही घटना किरकोळ वादातून झाली आहे, परंतु ज्या प्रकारे वादाची सुरुवात करण्यात आली, केबल कार्यालयास लक्ष्य करण्यात आलं, एका कारमधून बसून आरोपी येतात, यामागे कोणीतरी असल्याची दाट शक्यता आहे. या अनुषंगाने पोलीस तपास करणार का हा मोठा सवाल आहे. पोलिसांनी कारही जप्त केली आहे. आकाशाने स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.